नदीकिनारी लाकूडतोड्या झाड तोडत असतो. अचानक त्याची कुऱ्हाड हातातून निसटून नदीत पडते. तो घाबरून आणि हळहळून म्हणतो, अरे देवा, माझी कुऱ्हाड! आता मी काम कसं करणार? नदीच्या पाण्यातून तेजस्वी देवी प्रकट होते. ती शांत आवाजात म्हणते, घाबरू नकोस, मी तुझी कुऱ्हाड शोधते. पाण्यातून ती एक झमकती सोनेरी कुऱ्हाड काढते आणि विचारते, ही तुझी आहे का? लाकूडतोड्या प्रामाणिकपणे उत्तर देतो, नाही देवी, माझी लोखंडी आहे. देवी नदीच्या पाण्यातून चमकणारी चांदीची कुऱ्हाड काढून विचारते, ही तुझी आहे का? लाकूडतोड्या शांतपणे उत्तर देतो, हीही माझी नाही. नंतर देवी पाण्यातून लोखंडी कुऱ्हाड काढते. लाकूडतोड्याचा चेहरा आनंदाने उजळतो आणि तो म्हणतो, हो, हीच माझी आहे. देवी हसत म्हणते, तुझ्या इमानदारीने मी खुश आहे. ही तिन्ही कुऱ्हाडी तुझ्याच. लाकूडतोड्या नम्रपणे नतमस्तक होतो. पार्श्वभूमीत नदीकिनारा आणि शांत वातावरण दिसते. शेवटच्या फ्रेममध्ये स्क्रीनवर टेक्स्ट झळकतो, इमानदारी नेहमीच सोन्यासारखं फळ देते.